जायची गरज नाहीये. घर बसल्या तुमचं घरातलं काम आवरून तुम्ही निवांतपणे हा व्यवसाय करू शकता.
स्वामी समर्थ मम्मी.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
झालं का प्रोडक्शन काढून?
नाही नाही, हे काय चालू आहे. आपलं काम संपतं का कधी? घरात बसायचं, निवांत काम करायचं मस्त.
हा. हा, आणि हे पॅकेट किती झाले असतील बरं?
बघा आता हे, आता मी तर काही मोजले नाहीये, मी फक्त प्रोडक्शन काढतीये. तर 101 तरी झाले असतील हे पॅकेट.
100च्या वरती पण झाले असतील ना?
हा, होऊ शकतं 100च्या वरती पण, कारण की जास्त आहेत ना हे, तर 100च्या वरती सुद्धा होऊ शकताय.
हा, मोठ्याच्या मोठ्या डंबल आहे.
हा, आपलं मटेरियल संपलं होतं तर आपण कटिंग मटेरियल सुद्धा आणलेलं आहे ना.
आपल्याला रोज 8 दिवसातून एक गोणी मटेरियल लागतो ना, 50 किलो?
नाही, 50 किलो नाही, हा 50 किलो म्हणजे 25-25 किलोच्या 2 गोणी लागतात आपल्याला.
हा, 50 किलो. हा, म्हणजे हीच एक गोणी ही 50 किलोची का?
नाही, ही 25 किलोची आहे. आपण 25-25 किलोच्याच गोणी आणतो ना.
25 किलोची का?
हा, पहिला आपण कटिंग करायचो, पण आता कटिंग करत नाही आपण, आता डायरेक्ट आणतो.
हा. हा.
आणि डायरेक्ट आणलं म्हणजे काय होतं की मटेरियल तुमचं तयार राहतं, वेस्टेज मटेरियल निघत नाही, बरोबर?
हा. हा.
आणि त्यानंतर मग असं कटिंग राहतं, पटापट तुम्ही प्रोडक्शन काढू शकता.
हा. आणि आपल्याला ते कापायची पण मेहनत नाही घेऊ शकत.
हा, मेहनत नाही लागत आपल्याला कट करायची सुद्धा, मशीन मध्ये कट करायची. आणि ह्या मशीन मध्ये तुम्ही ह्या साईज मध्ये प्लेट बनवू शकता, ह्यापेक्षा मोठ्या साईज मध्ये प्लेट बनवू शकता.
दोन दोन डाय पण लावू शकतो ना?
हा, 2 डाय पण लावू शकता इथे. इथं तर आपल्याला आता थोड्या दिवसांनी याला 2 डाय सुद्धा लावणार आहोत. कुठं जायची गरज नाहीये.
लावणार आहे का?
घर बसल्या तुमचं घरातलं काम आवरून तुम्ही निवांतपणे हा व्यवसाय करू शकता. तर हे बघा, असे पेपर, कटिंग पेपर असतात, पुढे असे कटिंग पेपर असतात, हे असे ठेवायचे, 7-7 किंवा 10 सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर असं ठेवलं की आपोआप डाय खाली होते. इथं टायमिंग सेट केलेला आहे आपला, आपोआप डाय खाली येते. प्लेट ठेवून द्यायची, परत इथं मटेरियल कटिंग मोजून घ्यायची अशी, असं करून.
सात सात घ्यायचे ना?
हा, मी 7-7 ठेवतीये.
सात सात घ्यायचे, ठेवायचे, आणि नंतर मग आपण 10 10 पण काढू शकतो.
हा
नंतर एका पॅकेट मध्ये किती येतील?
हा, आणि त्यामध्ये परत ही पत्रावळी सुद्धा तयार होते आणि ही सुद्धा तयार होते.
हा, कप्पा आणि डायमंड.
नाही, ही डायमंड नाहीये, ही प्लेन आहे.
प्लेन.
डायमंड ती इथे डिझाईन येते, त्याला डायमंड म्हणतात. आणि ही कप्प्याची, याचे सुद्धा डाय तुम्ही ह्याला लावू शकता. तर पत्रावळी सुद्धा तयार करू शकता. त्यानंतर द्रोण सुद्धा तयार करू शकता तुम्ही ह्यामध्ये.
छोट्या डिश, मोठ्या डिश, सर्व प्रकारच्या डिश. एक डाय लावू शकता, दोन डाय लावू शकता. आता हलू नको, तिथेच राहा. एक डाय लावू शकता, दोन डाय लावू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आणि भरपूर एका तासामध्ये 1000 ते 1100 प्लेट तुमच्या तयार होतात. तर इथं तुम्ही पाहू शकता किती साऱ्या प्लेट्स आहेत आणि मी एका एका तासामध्ये हजार हजार प्लेट काढते. हे आपल्याला नंतर पॅकिंग करायचंय, बरोबर आहे? त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. तुम्हाला जर माल तुम्ही स्वतः विकायचा नसेल तर कंपनीला सुद्धा तुम्ही वापस देऊ शकता. तुम्ही कंपनीला माल वापस देऊन त्यांच्याकडनं कच्चा माल घेऊ शकता किंवा तुम्हाला स्वतःला मार्केटिंग करायचं असेल तर तसं सुद्धा करू शकता तुम्ही.
बाहेर आपल्या परिसरात बघायचं, पाणीपुरीवाले, मंचुरियनवाले, वडापाववाले,
वडापाववाले, अशा ठिकाणी सुद्धा देऊ शकता तुम्ही.
अजून कोण कोण असतं? कोण कोण घेत अजून?
परत दुकानवाल्यांना सुद्धा देऊ शकता. आता आपला माल जो आहे ना तो मंचुरियनवाल्यांना जातो, परत पाणीपुरीवाल्यांना जातो.
पाणीपुरी, अजून वडापाववाल्यांना जातो का आपला माल?
वडापाववाल्यांचे सुद्धा प्लेट बनतात आपल्या इथं. आता सध्या आपण त्याचं मटेरियल आणलं नाही.
आणि गोलेवाल्यांना पण जातो.
हा, गोल्यावाले नाही का, आपण तो व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती.
हा, तो मावा गोलावाला.
हा, तर ते सुद्धा आपल्याकडनं द्रोणचे पॅकेट घेऊन जातात. तर ह्या प्रकारचे द्रोण सुद्धा तुम्ही बनवू शकता असे. हे द्रोण आहे
हा हा वाला मोठा द्रोण आहे ना ह्याच्यात काढलेले?
हा, हे द्रोण आहेत ह्यामध्ये असं. तर द्रोण सुद्धा तयार होतात ह्यामध्ये. किती हे झालं, किती मिनिटाचं झालं?
4 मिनिट, 4 मिनिट,
हा, बरं, आता मी अशी बसते इथं थोड्या वेळ, 1 मिनिटाचा काढ आणि मग कट करा.
5 मिनिटाचा.
हा, तो जरा स्पीड मध्ये ठेव, जवळ घेत जा हा थोडासा नॉर्मल जवळ घे डायच्या.
मम्मी, एका पॅकेटमध्ये किती प्लेट असतात?
आता बोलायची गरज नाही बाळा, आता नको बोलू.
पण असं
आता फक्त डायच्या जवळ घे इथं नॉर्मल, हळू घे जवळ,
5 मिनिटं झाला.
घे जवळ. नुसती प्लेट.
मम्मी, कट करू का?
कर कट.